नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ यासाठी बनवतोय की फळपीक विमा भरण्यास सुरुवात झालेली आहे. खूप साऱ्या शेतकऱ्यांनी फळपीक विमा भरलाही असेल आणि तीस जूनपर्यंत तारीख आहे काही पिकांची आणि काही पिकांसाठी चौदा जुलै आणि एकतीस जुलैपर्यंत तारीख दिलेली आहे, बरोबर. आता यामध्ये कोणत्या पिकाला कोणती तारीख आहे, त्यानंतर तुम्हाला उत्पादनक्षम वर्ष म्हणजे काय की आपले झाड जी झाडं लावलेत आपण ते किती वर्षापासून लावलेले आहेत, तर बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये आपल्याला क्रायटेरिया आहे. तुम्हाला मी Step-by-Step सांगतोय तुम्हाला काळजी काय काय घ्यायची, त्याशिवाय तुम्ही विमा भरू नका मित्रांनो. विमा भरताय तर ह्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही पीक विमा भरून घ्या, कारण की आपले जे पैसे आहेत ते वायाला जायला नको. कारण की आपण हेक्टरी पाच हजार रुपये, सहा हजार रुपये, चार हजार रुपये भरतोय, तर ते आपले पैसे वायाला जायला जायला नको. यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला तर आणि सॉरी व्हिडिओ आवडला नाही, व्हिडिओ समजला तर कंटिन्यू तुम्ही पीक विमा भरण्यास म्हणजे भरू शकता, भरण्याचा निर्णय घेऊ शकता. तर सगळ्यात सुरुवातीला बघा, आपल्याला जो पीक विमा आपण भरतोय यामध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या परिस्थितीमध्ये आपल्याला विमा जो रिटर्न आहे तो रिटर्न भेटतो मित्रांनो, तर हे तुम्हाला मी सांगतोय. तर कोणत्या कोणत्या परिस्थितीमध्ये आपल्याला विमा परत भेटतोय बघा. पहिला आहे पाऊस कमी किंवा जास्त, बरोबर, पाऊस जास्त किंवा कमी पाऊस, बरोबर. यानंतर पावसातील खंड म्हणजे काही पिरियडसाठी पाऊस अजि अजिबातच आला नाही आहे त्यासाठी. त्यानंतर हवामान अंद जे हवामान आहे ते हवामान बदलल्यामुळे सुद्धा काही पिकांचं नुकसान होतं मित्रांनो, तर त्या फ त्यामुळे सुद्धा तुम्ही काय करू शकता, म्हणजे त्यामुळे सुद्धा तुम्हाला त्याचा लाभ भेटणार आहे, बरोबर. आता यामध्ये तुम्हाला सांगतोय मी काही मेन गोष्टी आहेत यामध्ये बघा. पहिलं आहे कमी पाऊस जास्त पाऊस सांगितलं, त्यानंतर आहे पावसाचा खंड व जास्त तापमान, त्यानंतर पाऊस आणि किमान म्हणजे कमी तापमान जे आपल्याला फळपिकासाठी लागणार आहे त्यापेक्षा कमी तापमान, बरोबर. आणि या तीन ते चार गोष्टीसाठी तुम्हाला ते जे पीक विमा भरल्यानंतर त्याचा मोबदला किंवा त्याचं जे भरपाई आहे ती भेटणार आहे मित्रांनो, बरोबर. यामध्ये आहे त्यानंतर आहे फळपीक, फळपिकाचं उत्पादनक्षम वर्ष काय पाहिजे म्हणजे तुमचे जे लागवड झालेली आहे ती किती वर्षापूर्वीची पाहिजे तो तुम्हाला सांगतोय. चिकूसाठी तुम्हाला कमीत कमी पाच वर्षाची लागवड झालेली पाहि पाहिजे. पाच वर्षापूर्वी तुम्ही लागवड केली असेल तरच तुम्हाला त्याचं पीक विमा भरू शकता तुम्ही मित्रांनो, नाही तर तो अर्ज जो आहे तो बाद केला जाईल. लिंबू असेल तर लिंबू या पिकाचा पिकाची लागवड चार वर्षापूर्वीची पाहिजे मित्रांनो. यानंतर संत्रा, मोसंबी, पेरू आणि सीताफळ या चार पिकाची लागवड ही तीन वर्षापर्यंतची पाहिजे आणि डाळिंब आणि द्राक्ष या पिकाची लागवड दोन वर्षापर्यंतची कमीत कमी पाहिजे मित्रांनो, बरोबर. यानंतर बघा आता क्षेत्र कमीत कमी आणि जास्तीत जास्त क्षेत्र किती असेल हे सुद्धा तुम्हाला महत्त्व म्हणजे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. तर बघा, कमीत कमी उत्पादन क्षेत्र दहा गुंठे पाहिजे, बरोबर. दहा गुंठे कमीत कमी क्षेत्र असेल आपलं तरी आपण विमा पीक विमा भरू शकतो. आणि जास्तीत जास्त जर म्हटलं तर चार हेक्टरच्या आतमध्ये तुम्हाला प्रति शेतकरी प्रति हेक्टरी प्रति शेतकरी चार हेक्टर त्याच्या आतमध्ये तुम्हाला हे तुम्ही अनुदान तुम्ही म्हणजे पीक विमा तुम्ही भरू शकता. चार हेक्टरच्या आतमध्ये तुम्हाला फळपिकाचं लागवड मित्रांनो पाहिजे आहे, बरोबर. यानंतर आहे मित्रांनो बघा, आपल्याला सगळ्या हां सगळ्यात महत्त्वाचं जी हेक्टरी रक्कम भरावी लागते आपल्याला ती किती भरावी लागणार आहे तर ते जाणून घ्या. पहिलं आपल्याला आहे पेरू. पेरूसाठी तुम्हाला हेक्ट हेक्टरी रक्कम विमा संरक्षित रक्कम म्हणजे जर शंभर टक्के विमा तुम्हाला भेटला तर तुम्हाला त्यामध्ये सत्तर हजाराचा लाभ मिळू शकतो हेक्टरी मित्रांनो. आणि भरणा आहे त्याचा साडेतीन हजार रुपये, तीन हजार पाचशे रुपये हेक्टरी. यानंतर आहे चिकूसाठी सत्तर हजार रुपयेच तुम्हाला मिळू शकतात शंभर टक्के भेटलं तर, आणि त्यामध्ये साडेतीन हजार ते बारा हजार दोनशे पन्नास यामध्ये एवढ्यापर्यंत तुम्हाला प्रति हेक्टर भरणा येणार आहे. सीताफळसाठी आहे मित्रांनो सत्तर हजार मिळणार तुम्हाला आणि त्यासाठी साडेतीन हजार रुपये हेक्टरी तुम्हाला भरणं आहे. लिंबूसाठी ऐंशी हजार रुपये भेटणार आणि चार हजार रुपये तुमचा प्रति हेक्टरी भरणं आहे. संत्र्यासाठी तुम्हाला एक लाख रुपये भेटू शकतात आणि त्याचा भरणा आहे पाच हजार ते बारा हजारापर्यंत. मोसंबीसाठी एक लाख रुपये तुम्हाला भेटू शकतात, त्याचा भरणा आहे हेक्टरी पाच हजार रुपये. डाळिंब आहे मित्रांनो एक लाख साठ हजारापर्यंत तुम्हाला मिळू शकतात, त्याचा भरणा आहे आठ हजार ते वीस हजारापर्यंत. आणि द्राक्ष क यामध्ये तीन हजार तीन लाख ऐंशी हजारापर्यंत लाभ भेटू शकतो, त्याचा भरणा आहे मित्रांनो एकोणीस हजार रुपये, बरोबर. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही जाणून घ्या. यानंतर आपल्याला कोणत्या कोणत्या कंपनीकडून आपण या विमा जो भरतोय ते कोणत्या कंपनीचा विमा भरतोय किंवा कोणती कंपनी थ्रू आपण विमा भरतोय हे जाणून घ्या मित्रांनो. तर जळगाव, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, वर्धा आणि रत्नागिरी हे जे जिल्हे आहेत यांच्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनी लिमिटेड ही विमा कंपनी असणार आहे. जालनासाठी Future General India Insurance Company Limited ही कंपनी असणार आहे. छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, अमरावती, अकोला, नागपूर, परभणी, रायगड आणि नंदुरबार यांच्यासाठी आहे Universal Sompo General Insurance Company. आणि ठाणे, पालघर, धुळे, पुणे, सांगली, लातूर, बुलढाणा, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, सातारा, बीड आणि वाशिम यांच्यासाठी आहे मित्रांनो बजाज एलियन्स General insurance company limited. या सर्व कंपन्यां ज्या आहेत त्या कंपन्यांचे ऑफिसेस आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी असतात. तुम्हाला प्रॉब्लेम आला फ्युचरमध्ये तर तुम्ही यांनासुद्धा व्हिजिट करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याच्यामध्ये मी जे सांगितलेली माहिती आहे त्यामध्ये काही डाऊट असेल किंवा तुम्हाला स्वतःला काही डाऊट असेल तर तुमच्या गावासाठी कृषी सेवक निवडलेले असतात किंवा आपल्या तालुक्यामध्ये तालुक्याच्या ठिकाणी कृषी अधिकारी किंवा कृषी ऑफिस असतं मित्रांनो, तर त्या ऑफिसला जाऊन तुम्ही आधी व्हिजिट करू शकता. तिथे पूर्णपणे माहिती घेऊनच तुम्ही हा फळपीक विमा तुम्ही भरू शकता. हा भरण्यासाठी तुम्हाला सी एस सी सेंटरला व्हिजिट देणं गरजेचं असतं. महाराष्ट्रात कुठेही आहात, तुम्हाला फळपीक विमा भरायचा आहे आणि काही प्रॉब्लेम येत असेल तर सोनाई इंटरप्राइजेसला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही चेक करा. आता सगळ्या यूट्यूबला जे व्हिडिओज पाहतात, जे नागरिक पाहतात त्यांच्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे, कमेंटमध्ये नंबर विचारला जातो, तर नंबर विचारायची गरज नाही मित्रांनो. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जर क्लिक केलं, जिथं टायटल असतं त्याच्या खाली जर क्लिक केलं तिथे प्रत्येक व्हिडिओच्या खाली माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता, तुम्हाला पूर्णपणे मदत मिळेल. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.